खूप वेळा असं होतं की काहीतरी पौष्टिक खायची इच्छा होत असते, अशा वेळेस आजचा हा मेनू तुमच्यासाठी. ग्लुटन फ्री आहे, जास्त खटाटोप करायची गरज नाही. हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवा. कधी कधी अचानक असं वाटतं की डोसा खावा, बनवावा, मग असंही वाटतं की ह्याला भिजवायचं, आंबवायचं, एवढं सगळं कोण करत बसणार, किंवा यात baking soda, baking powder, Eno असं काहीतरी टाकावं लागेल. आज आपल्या किचन घरात असं काही करणार नाही. आजच्या डोशामध्ये असं काही घालणार नाही. चला तर रेसिपी आपण करूया. तर इथे मी या कपने एक कप ज्वारीचे पीठ घेतले आहे. रोजच्या वापरातील भाकरी बनवण्याचे हे पीठ आहे. यात मी अर्धा चमचा जिरे टाकले आहे. एक चमचा ओली लाल मिरची अशी बारीक कुटून घेतली आहे, किंवा इथे तुम्ही चिली फ्लेक्स वापरले तरीही चालेल. यात मीठ हे असे चवीनुसार घालायचे आहे. यात आपण सोडा नाही, बेकिंग पावडर नाही किंवा इनोही नाही, असे काहीच वापरणार नाही. यात मी असा बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घातलेली आहे. आणखीन यात हिरव्या मिरचीचा ठेचा घातलेला आहे. यामुळे हा पदार्थ आणखीन चटपटीत होईल. आता चमच्याच्या साहाय्याने मसाले पिठात व्यवस्थित मिसळून घेतले आहेत. आता इथे मी ज्या कपने ज्वारीचे पीठ मोजून घेतले सेम त्याच कपने एक कप भरून साधे पाणी ह्या पिठामध्ये घातले. अशा चमच्याने गाठी मोडत पिठाचे घट्टसर बॅटर तयार करायचे आहे. पिठाचे घट्टसर मिश्रण तयार झाले. मिश्रण फुगण्यासाठी दहा मिनिटे झाकून ठेवू. इथे दहा मिनिटे आहेत तोपर्यंत आपण डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. तुम्हाला आवडत असेल तर रेग्युलर बटाट्याची भाजी पण इथे तुम्ही बनवून खाऊ शकता. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी किसलेले सुके खोबरे, अर्धी वाटी भाजलेले चणा डाळ, अर्धा चमचा जिरे घातले आहे. यातच हिरवी मिरची, आले लसूण याचे काप देखील घातलेले आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, यामुळे चटणीची चव ही दुप्पट होते. यातच मी इथे अर्धा लिंबू पिळून घेतलेले आहे. त्या लिंबाऐवजी आवडत असेल तर तुम्ही दही पण वापरू शकता, ही तुमची चॉईस आहे. यातच मी चवीनुसार कमी जास्त मीठ घातलेले आहे. आता शेवटी याच्यात पाणी घालायचे आहे, म्हणजे स्मूथ अशी चटणी वाटली जाऊ शकते. तर याचे मी आता स्मूथ असे बॅटर तयार केले आहे. हे बघा, या पद्धतीने परफेक्ट अशा कन्सिस्टन्सीमध्ये ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तर बघा, हिला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात.
या स्मूथ वाटलेल्या पेस्टला वरतून मसाल्यांचा तडका देऊयात. पॅनमध्ये थोडेसे तेल गरम केले, त्यात मोहरी कढीपत्त्याची पाने घातली, दोन ओल्या लाल मिरच्या घातल्या आहेत. तडका गरम झाला. स्मूथ वाटलेल्या पेस्टमध्ये हा तडका असा ओतून देऊयात. आता चमच्याने ही चटणी अशी खाली वर करून एकसारखी करून घ्या, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर चटणीमध्ये उतरला जातो. अगदी हॉटेलमध्ये मिळते ना तशीच ही चटणी लागते, तेही जास्त मोहन न करिता. परफेक्ट. हे बघा, असे स्मूथ असे टेक्स्चर या चटणीला आले आहे. चटणी तेवढीच चविष्टही झालेली आहे. दहा मिनिटानंतर पिठावरील झाकण बाजूला काढूयात. इथे पिठाने पाणी पूर्णपणे शोषून घेतले आहे. आता पीठ मोजून घेतलेल्या कपनेच एक कप आणखीन या पिठात पाणी घालूयात. आता चमच्याने पीठ असे एकसारखे करून घेऊयात. यातील गाठी अशा मोडून घ्यायच्या आहेत. हा जो ज्वारीचा डोसा आहे ना त्याला पाणी थोडे जास्तच वापरतात, त्यामुळेच तो खूप जास्त क्रिस्पी होतो. पीठ चमच्याने असे एकसारखे ढवळत राहायचे आहे. पीठ अजूनही घट्टसर आहे, तर मी यात आणखीन अर्धा कप पाणी घालते. पीठ असे पातळसरच हवे आहे, म्हणजे ते तव्यावर छान पसरले जाते, डोशाला चांगली जाळीही पडते. तर इथे एक कप ज्वारी पिठासाठी अडीच कप तर अडीच कप पाणी वापरायचे. हे पहा, असे परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर हवे तरच अगदी कुरकुरीत डोसे हे तयार होतात. इथे गॅसवर डोशाचा तवा ठेवलाय, कारण हा जो डोसा आहे ना तो मोठ्या आचेवरच बनवायचा असतो. तवा गरम झाल्यावर त्यावर असे थोडेसे तेल पसरवा. आता तेल ओले कापड घेऊन पुसून काढायचं. आता आपण बनवलेले पिठाचे पातळसर मिश्रण आहे ना ते चमच्याने मोठ्या आचेवर अशा पद्धतीने सोडायचे आहे. तवा गरम असल्यामुळे पिठाची जाळी पडत आहे. हा डोसा नॉनस्टिक तव्यावरच बनवायचा हे लक्षात ठेवा. तुम्ही ते पाहू शकता, मी इथे डोशाला अजिबात हात लावणार नाही, फक्त हा डोसा शिजवून घेणार आहे. नेहमीचा जो डोसा असतो त्या डोस्यामध्ये आणि ह्या डोस्यामध्ये खूप फरक असतो. हा आपण कुरकुरीत होण्यासाठी मंद आचेवरच शिजवायचा आहे. तसेच हा डोसा फारच पौष्टिक असतो खाण्यासाठी. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा बनवून खाऊ शकता.
जेव्हा हा पूर्णपणे शेप धरेल, त्यातील पाणी पूर्णपणे संपेल तेव्हा तो कोरडा झालेला असतो. असा जाळावर तो धरायचा आणि असा गोल गोल फिरवायचा, म्हणजे हा व्यवस्थित शिजला जातो. डोसा असा कोरडा झालेला असेल तेव्हा आजूबाजूला थोडेसे तेल टाकून घ्या. पुन्हा याला शिजवून घ्यायचं आहे. डोशाने कडेने कडा सोडलेल्या आहेत. जेव्हा तुम्ही उलटा करून पाहाल तेव्हा समजेल हा डोसा तुम्ही बनवला आहे. इतक्या कमी वेळेमध्ये हा डोसा बनवून तयार होतो. फार जास्त वेळही लागत नाही. फक्त वरची बाजू कोरडी झाली पाहिजे. आता याला असं घडी घालून प्लेटवर काढूया. आता तुम्हाला वाटले तर यावर तुम्ही चटणी, बटाटा भाजी लावू शकता आणि गरमागरम असाच सर्व करू शकता. परफेक्ट, अगदी जाळीदार मस्त खमंग कुरकुरीत डोसा बनवून तयार आहे. आता याच तव्यावर आपण पुन्हा एकदा डोसा बनवूया. असे ओले कापड घेऊन तवा पुसून घ्यायचा आहे. डोशाचे हे मिश्रण तव्यावर सोडण्या अगोदर एकदा असे ढवळून घ्यायचे आणि याच पळीने मिश्रण तव्यावर सोडायचे आहे. कमीत कमी तीन ते चार पळी मिश्रण एका वेळेस हे जातेच. या पद्धतीने मंद आचेवर असे वाटले की हा कुरकुरीत झालेला आहे. यावर थोडेसे कडेने तेल सोडायचे आहे. आता हा तव्यामधून बाहेर काढा. हे पहा, अगदी जाळीदार, चमचमीत, पातळसर, कुरकुरीत, तेवढाच पौष्टिक डोसा कोणालाही खाऊशी वाटणार नाही, हे होणारच नाही, हे तुम्ही सांगा. चला तर मग असा पौष्टिक ज्वारी पिठाचा डोसा तुम्ही देखील बनवून पाहाच. तुम्ही जर फिटनेसमध्ये असाल, वजन कमी करायचे, डायबिटीज असेल, तांदूळ गहू तुम्हाला चालत नसेल तरी हा ज्वारीचा डोसा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. नक्कीच हा डोसा तुम्ही बनवून खाऊ शकता. अगदी कमी तेलातील परफेक्ट डाएट रेसिपी तुम्हाला कुठेच पाहायला मिळणार नाही. आणि वाटले तर तुम्ही हा डोसा दह्यासोबतही खाऊ शकता. आज बनवलेली चटणी ही कमी तेलकटीच आहे आणि यासोबत मी तुम्हाला दोन डोसे बनवून दाखवले आहेत. मंडळी, अतिशय पौष्टिक रेसिपी आहे, एकदा बनवून तर पाहाच. चला तर मंडळी, भेटूयात अशाच नवीन रेसिपीमध्ये. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. यातील एक डोसा मी तुम्हाला खाऊन दाखविते. डोसा किती कुरकुरीत आहे ते पहा.
वाव, मस्तच परफेक्ट अशी रेसिपी तयार झालेली आहे. आता ज्वारी पिठाचा आणखीन एक नाश्ता बनवूया. यामध्ये तुम्ही रवा नाही वापरला तरीही चालेल. जर रवा खात नसाल तर फक्त बेसन पीठ यात वापरावे लागेल. इथे एक कप ज्वारी पीठ घेतले आहे. हे असे चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या. यात मी दोन चमचे रवा घालते. अगोदर सांगितल्याप्रमाणे रवा नाही वापरला तरीही चालेल. आणि जर तुम्हाला रव्याची ॲलर्जी असेल तर आता हा पूर्णपणे रवा फ्री पदार्थ बनवायचा असेल तर यात तुम्ही चार चमचे बेसन पीठ वापरा. मस्तपैकी सर्व पिठे चाळणीने व्यवस्थित चाळून घ्यायची आहेत. परफेक्ट. आता पीठ अगदी हलके फुलके झाले आहे. यात घालूया थोडीशी हळद पावडर, थोडासा हिंग घालूया, एक स्पूनपेक्षा थोडा कमी मीठ घालायचं आहे. हिरवी मिरची, आल्याचा ठेचा देखील इथे वापरूयात. यातच पुढे दोन चमचे ताजे दही वापरायचे आहे. दह्यामुळे पदार्थाला थोडीशी आंबट आणि चविष्ट अशी चव येते. आता यातच मी एक कप पाणी वापरणार आहे. आता हे पीठ जसजसे पाणी शोषून घेईल तसतसे या पिठात पाणी ओतत जायचे आहे. पीठ अगदीच पातळसर बनवायचे नाही, पदार्थ बिघडू शकतो. असे रिबन कन्सिस्टन्सीमध्ये पीठ ठेवा. तसेच ज्वारी पीठ जास्त पाणीही शोषून घेत नाही. हे पहा, याच्यावरती मी आता झाकण ठेवते म्हणजे पीठ व्यवस्थित भिजते. पहा, एक कप पाणी घेतले होते, त्याच्यातील फक्त अर्ध्या कपपेक्षा म्हणजे वन वन फोर्थ कप पाणी ते शिल्लक राहिले आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत मी ते हे पीठ कशात शिजवायचे ते पाहते. असा टोप मी इथे घेतला. पदार्थ व्यवस्थित शिजण्यासाठी तळाला मी पाणी वापरले आहे, त्यामध्ये असे स्टँड ठेवले आहे. तुम्ही हा पदार्थ इडली भांड्यामध्ये देखील बनवू शकता किंवा इडलीसाठी जे सेपरेट भांडे असते त्यातही हा पदार्थ तुम्ही शिजवू शकता. आणि आज मी अशा छोट्या छोट्या स्टीलच्या वाट्या घेतल्या आहेत. सहा ते सात वाट्या मी इथे घेतल्यात. आता खाली पाणी उकळत ठेवले आहे, तोपर्यंत या वाट्यांना आतून तेल लावून घेऊयात.
हे पहा, इथे सर्व वाट्यांना तेल लावून झाले आहे. आता हे पहा, जेव्हा तुम्हाला वाटेल की ज्वारी पिठाचे हे परफेक्ट बॅटर तयार झाले त्यावेळेसच यात अशी बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्या. आता मला इथे यात पाणी घालण्याची आवश्यकता वाटत नाहीये, त्यामुळे मी इथे पाणी वापरले नाही. पण जर का तुम्हाला पीठ जरा घट्टसर वाटले आणि पाण्याची गरज असेल तर पाणी टाकून घ्या. पीठ तयार झाल्यावर यात मी इथे एक चमचा इनो वापरला आहे. यावर थोडेसे पाणी टाकून मिश्रण आता पटापट हलवून घ्या. तसेच यात तुम्ही खाण्याचा सोडा पण वापरू शकता, तोही चालतो, पण इनोमुळे याला परफेक्ट असा रिझल्ट मिळतो, त्यामुळे तुम्ही इनोच वापरा. आता ढोकळ्याचे पीठ तयार आहे. आता आतून तेल चोळलेल्या वाट्यांमध्ये हे ढोकळ्याचे पीठ थोडे थोडे करून टाकून घ्या. प्रत्येकी दीड दीड चमचा बॅटर प्रत्येक वाटीत बसते. आणि दुसरीकडे टोपामध्ये मी पाणी तर उकळत ठेवलेच आहे. आता जरासुद्धा वेळ वाया न घालविता हे पीठ पटकन आपण गॅसवर ठेवून देऊया. या पिठांवर वाट्यांमध्येच थोडेसे लाल तिखट स्प्रिंकल केले तरीही छान दिसते व ते दिसायलाही फार आकर्षक दिसते. आता गॅसवर भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेले आहे. या भांड्यामध्ये बसतील एवढ्या वाट्या ठेवून घ्या. ही कृती पटापट करायची आहे बरं का. हे जे झाकण आहे ना त्यावर कापड लावून स्टीमवाल्या भांड्यावर आता ठेवून देते. आपल्याला इथे काय करायचंय की दहा ते बारा मिनिटं वाफ द्यायची आहे, म्हणजे ढोकळा फुगून शिजतो. असे कापड लावल्यामुळे बऱ्याचदा वाफेचे पाणी पदार्थावर पडत नाही, त्यामुळेच पदार्थावर असे कापड लावायचे. तसेही ज्वारीचे पीठ जास्त पाणी शोषत नाही. ज्वारीचे पीठ बेसन पिठापेक्षा कमीच पाणी शोषून घेते, त्यामुळे हा पदार्थ खूपच ओलसर होतो. त्यामुळे असे कापड लावणे हे आवश्यक आहे आणि या ट्रिकमुळे तुमचा ढोकळा हा एकदम परफेक्ट बनेल. आता बरोबर वीस मिनिटे झाले आहेत. आता याला आपण बाहेर काढूया आणि यानंतर आपण यावर मस्तपैकी चुरचुरीत फोडणी देऊया. हे पहा, मी यामध्ये सुरी घालून पाहते. मस्तच बघा, सुरीला ढोकळा अजिबात चिकटत नाही, म्हणजे ढोकळा एकदम परफेक्ट झालेला आहे.
तर याची वाफ थोडी जाऊन देऊया. आणखीन पाच मिनिटं मी फक्त याच्यावर झाकण ठेवते, गॅस बंद केलाय. हे पहा, अगदी मऊसूत ढोकळे बनवून तयार झालेले आहेत. याला कुठेच अधीमधी चिराही पडलेल्या नाहीत. तुम्हाला ढोकळा आतून कसा झाला तेही पुढे दाखवणार आहे. त्यावर फोडणीही घालून दाखवते. खूपच मऊसूत जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता मला हे ढोकळे तोडूशी पण वाटत नाहीयेत, इतके मऊ स्पॉन्जी झालेत हे. ढोकळा किंचितसा थंड झालेला आहे, हात पण सहज लावता येतोय. आता हळूवार हातानेच आपण ढोकळा वाटीमधून बाहेर काढूया. आता महत्त्वाचा घटक म्हणजे यावरची फोडणी. आणि तुम्हाला हवे असेल तर बिना फोडणीचा पण ढोकळा तुम्ही असाच खाऊ शकता, किंवा जेव्हा आपण सुरुवातीला पिठात पाणी ओतलं त्यावेळेस डायरेक्ट पिठामध्ये थोडीशी मसाल्याची फोडणी वापरली असती तरीही चालले असते. हे पहा, ढोकळा किती मऊसूत झालेला आहे आणि याला जाळीही फार सुंदर पडलेली आहे, तेही मी तुम्हाला पुढे दाखवते. आता मी पूर्ण वाट्या यामधील ढोकळा काढून घेते. हे पहा, इथे सर्व ढोकळे वाटीमधून बाहेर काढलेत. फोडणीसाठी गरम पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलंय. गॅस मंद आचेवर ठेवून यात जिरे, मोहरी, सफेद तीळ, हिरव्या मिरच्या, थोड्याशा लाल मिरच्या आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि याची चुरचुरीत फोडणी आपण या ढोकळ्यांवर घालून घेऊयात. आता तुम्हाला थोडंसं पाणी हवे असेल तर ह्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी देखील वापरू शकता. आता हीच फोडणी पाणी न वापरताच ढोकळ्यांवर मी घालून घेते. अतिशय मऊ चविष्ट पौष्टिक खमण बनवून तयार झाले आहेत मंडळी. हा तुम्ही चटणीसोबतही एन्जॉय करू शकता. घरातील कोथिंबीर चटणी, या आधी आपण बनवलेली खोबऱ्याची चटणी, टोमॅटो सॉस, चिंचेची चटणी यासोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि जर तुम्हाला बेसन पीठ खायचे नसेल तर नक्कीच तुम्ही हा ज्वारी पिठाचा ढोकळा एकदा बनवून पहा. आता मी हा ढोकळा तुम्हाला आतून कसा झाला ते एकदा दाखवते. मस्तच ढोकळा अगदी हातात घेतल्यावरच अगदी स्पॉन्जी आणि ज्यूसी वाटतोय. हे पहा, आहे की नाही अतिशय मऊसूत जाळीदार ढोकळा बनवून तयार झालेला आहे. मंडळी, ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा.